नमस्कार, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या ताज्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र सगळ्यांसाठी खबरदारी हाच एक कोरोनावर मात करण्यासाठीचा उपाय आहे. त्यामुळे सगळ्यांनी स्वच्छता, सावधानता आणि घरी राहणं हे काटेकोरपणे पाळायचं आहे. वळूयात आता महत्त्वाची बातमी, ती म्हणजे गेल्या 24 तासात देशात कोरोनाचे आणखी 704 रुग्ण वाढलेले आहेत आणि त्यामुळे कोरोनाबाधितांचा आकडा 4281 वर पोहोचलाय. तर आतापर्यंत कोरोनामुळे 111 जणांचा मृत्यू झालाय. आरोग्य मंत्रालयानं काल दिलेल्या आकडेवारीनुसार 3851 रुग्णांवर उपचार सुरू आहेत, तर 381 रुग्ण हे कोरोनामुक्त झाले. कोरोनाच्या एकूण रुग्णांमध्ये 66 परदेशी नागरिकांचा देखील समावेश होता असं कळतंय. तर आपण पाहतोय आत्ताची या क्षणाची सगळ्यात महत्त्वाची बातमी, ती म्हणजे देशात 24 तासामध्ये 704 रुग्ण वाढलेले आहेत. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, आपण पाहतोय दिवसेंदिवस कोरोनाचा आकडा वाढत चाललाय, तर 4281 वर कोरोनाबाधितांचा आकडा राज्यातल्या आणि देशात सुद्धा 4281 कोरोनाबाधित आहेत.
बरोबर आहे, दररोज ही आकडेवारी वाढत आहे. साधारणतः गेल्या 6 दिवसामध्ये ही आकडेवारी 3 पट झालेली आहे. पहिल्या दिवशी 100ची वाढ होती, त्यानंतर 150 झाली, त्यानंतर 200 झाली, 200, 400, 400, 500 आणि 500 700च्या वर गेलेली आहे. या घडीला जर बघितलं आपण तर भारतात कोरोनाची लागण झालेल्या रुग्णांपैकी 73% पुरुष आणि 24% महिला आहे. कोरोनामध्ये मृत्युमुखी पडलेल्यांमध्येही 73% पुरुष आणि 27% महिला आहे. आणि 40च्या आतल्या जे रुग्ण आहेत त्यामध्ये 47% रुग्णांना कोरोनाची बाधा झालेली आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीने माहिती मिळते 109 लोकांचा मृत्युमुखी झालेला आहे, ज्यामध्ये 63% नागरिक आहे आणि 60 वर्षापेक्षा वय जास्त जास्त आहेत अशा लोकांचा यात समावेश आहे. ज्या पद्धतीनं ही माहिती मिळते की जागतिक स्तरावरती देखील संख्या वाढत आहे, त्यासोबतच भारतामध्ये देखील संख्या वाढत आहे. केंद्र सरकारने च्या वतीनं आज मंत्रिमंडळाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. मंत्रिगटाची, खास करून केंद्रीय मंत्रिमंडळाच्या मंत्रिगटाची, जो कोरोना व्हायरसच्या संदर्भातला मंत्रिगट आहे त्या मंत्रिगटाच्या बैठकीमध्ये आगामी काही दिवसामध्ये ज्या पद्धतीने 7 दिवसानंतर 14 तारखेला जो लॉकडाऊन उठवण्याची शक्यता आहे त्या संदर्भात काही चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे जर बघितलं सध्या देशातील 280 जिल्ह्यांमध्ये कोरोनाचा कहर आहे आणि त्यामध्ये जवळपास 4 डझन जिल्ह्यांमध्ये ही परिस्थिती अतिशय गंभीर आहे. त्यामुळे 14 एप्रिल नंतर या जिल्ह्यांवर स्थिती ठेवण्यासाठी नजर ठेवण्यात येणार आहे आणि सोबतच या जिल्ह्यात जर संक्रमण वाढत असेल तर या जिल्ह्यांना संपूर्णपणे बफर झोन म्हणून घोषित करण्याची शक्यता व्यक्त केली जाते. त्यामुळे आता सगळ्यांचं लक्ष लागलं आहे की रुग्णांची संख्या वाढू नये, पण जिथे जास्त संक्रमण झालेलं आहे तो भाग आता संपूर्णपणे सील करायचा आणि सर्वसामान्यांना तिथे प्रवेश द्यायचा नाही किंवा त्या भागांमध्ये करडी नजर ठेवायची, हाच एक प्रयत्न आता केंद्र सरकारचा आहे आणि नोडल एजन्सीचा आहे. म्हणाली.
प्रशांत, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल.